आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे मिक्स भाजी किंवा खेंगाट म्हणतात, भोगीची थाळी म्हणू शकतो आपण. पाहू शकता एकदम भरगच्च मराठमोळी साधी आपली गावरान पद्धतीने बनवलेली आहे, मराठवाडा किंवा नगर पद्धतीने. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर ह्या भाज्या घ्यायच्यात, वांगी, गाजर, वालाची शेंग, पेरू, बोर आणि हरभरा आणि वाटाणा. आमच्या तिकडे वाटाणा नाही वापरत, पण हे पुण्यामध्ये वापरतात म्हणून घेतलेलं आहे. इकडे तर पावटा, वाटाणा बऱ्याचशा अशा भाज्या वेगळ्या वापरतात, आमच्या तिकडे एवढ्याच भाज्या वापरतात, त्याच घेतलेल्या आहेत मी. तर अशा प्रकारे निवडून घेतल्यात सर्व. आता कट करून घ्यायच्यात. गाजर कापलेले, आता वांगी कापून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. आणि राळ्याचा भात असतो, मस्त अशी कडक बाजरीची तीळ लावलेली भाकरी, खूप छान लागते ह्याची चव. अशा पद्धतीने बनवून पहा आणि माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी पारंपरिक आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे annapurna rekha या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. ह्या सर्व भाज्या कापून झाल्या, आता आपल्याला त्याचा मसाला करायचा आहे. तर तीळ भाजून घ्यायचेत, तीळ, शेंगदाणे, खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, आलं लसूण अशा पद्धतीने घालायचे. अजून कांदा पण वापरू शकता, पण आपण बिन कांद्याची बनवतोय, नैवेद्यासाठी पाहिजे म्हणून. तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. तिळामुळे एकदम भाजी छान लागते चव. आपण एरवी पण भाजीला जर तीळ वापरले थोडे तर खूप छान भाजी बनते. तर शेंगदाणे भाजायचेत. 4 ते 5 लोकांसाठीची भाजी बनवते मी, हे परफेक्ट प्रमाण आहे. शेंगदाणे पण भाजून झालेत. आता खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. किंवा कच्चं खोबरं बारीक करून फोडणीमध्ये परतून घेतलं तरी चालते.
खोबरं हलक्याशा सोनेरी कलरवर भाजून घेतले. आता हे थंड झाले की आपल्याला काढून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घ्यायचे बारीक करून. मी एकदम बारीक फाईन नाही बनवणार आहे, थोडंसं जाडसरच बनवणार आहे. काढून घ्यायचे ते सर्व बारीक करून आपल्याला. आता शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता खोबरं, खोबऱ्याचा किस आणि आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याला छान बारीक करून घ्यायचे. आपण कोणत्याही भाजीला हे खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर फोडणीला घालू शकतो. खूप छान टेस्ट लागते भाजीची. तर काढून घ्यायचे, जाडसर काढून घेतले फोडणीसाठी. आता कढई ठेवलेली तापण्यासाठी, त्यामध्ये 5 चमचे तेल घातले, जिरं घालायचे. एकदम साध्या पद्धतीची भाजी आहे, पेस्ट वगैरेची काही गरज नाही, अशीच छान लागते. जिरं घातलं 1 चमचा. त्यामध्ये आता खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर जे आपण फोडणीसाठी बनवलेले ते घालायचे. कढीपत्ता, हे छान परतून घ्यायचे.
त्यामध्ये आता पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा आपला घरचा काळा मसाला घातलाय. तिखट कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. त्यामध्ये आता भाज्या टाकायच्या. भाज्या अजून तुम्हाला आवडत असतील तर जास्त घातल्या तरी चालतील. छान मिक्स करून घ्यायचे आणि आपण जे खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर काढली होती त्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलं होतं, ते पाणी घातले आता. आणि मी पातळसर भाजी बनवणार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर पातळ भाजी छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर घट्ट बनवली तरी चालेल. आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची, नंतरच आपण शेंगदाणे आणि तिळाचे जे कूट बनवलेले ते नंतरच टाकायचे, अगोदर नाही टाकायचे. 1 चमचा मीठ घातलंय, कोथिंबीर छान उकळी आलेली, मस्त कलर आलाय. आणि आपण ते तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट ते घालायचे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून. ह्याच्याबरोबर गावाकडं राळ्याचे तांदळाचा भात असतो, पण इथे काय राळ्याचे तांदूळ नाही भेटले तर आपले भात आणि वरण बनवलेले, त्याचा व्हिडिओ नाही मी दाखवलेला आहे, व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे. मस्त झालेली पाहू शकता.
तुमच्या इकडे भोगीच्या भाजीसाठी कुठल्या कुठल्या भाज्या टाकतात कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. आता आपण बाजरीची भाकरी बनवायला घेतोय. पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आणि तिळामुळे खूप छान लागते बाजरीची भाकरी. एरवी पण नेहमी जरी घातलं बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ तरी खूप छान लागते. तवा तापायला ठेवलेला आहे. असं छान मळून मळून घ्यायचं पीठ. जेवढं पीठ जास्त मळू तेवढी भाकरी छान चवदार लागते, खमंग. अशा पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आणि त्याला तीळ लावून घ्यायचे आपल्याला वरच्या साईडनी, खालच्या पण आणि वरच्या पण. जेवढे तीळ जास्त लावता येतील तेवढे लावायचे. भरपूर तीळ असल्यामुळे खूप छान लागते. अशी मस्त पातळ भाकरी बनवायची. तीळ लावून घ्यायचे अजून थोडे. तवा तापलेला आहे, त्यावरती भाकरी टाकून घ्यायची. थोडंसं पाणी लावायचे. भाकरीला जास्त पाणी नाही लावायचे, नाहीतर तव्याला चिकटते. सर्व बाजूंनी लावून घ्यायचे. त्यावरती आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे अजून, म्हणजे पाणी ओलं तोपर्यंत व्यवस्थित चिकटतात. अशीच पचू द्यायची मीडियम फ्लेमवरती, म्हणजे छान कडक बनते. मस्त.
तर खालची साईड पण पचलेली अशी आपल्याला तव्यावरतीच भाजून घ्यायची. मस्त कडक भाजून घ्यायची तव्यावरती. वा, मस्त कडक झालेली पाहू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पण भाकरी बनवून घ्यायच्या. तोपर्यंत आपली भाजी पण छान शिजलेली, शिजण्यासाठी ठेवली होती लो फ्लेमवरती. मस्त कलर आलाय आणि छान शिजलेली पाहू शकता. कोथिंबीर घालायची थोडी. तर सर्व करण्यासाठी तयार आहे आपले खेंगट आणि तिळाची भाकरी. हे वरण भात, तर भाजी भरायची मस्त. त्यावरती भाजलेले तीळ ठेवले होते ते थोडेसे टाकायचे. हे तयार आहे आपली मस्त कडक खमंग भाजलेली तीळ लावलेली बाजरीची भाकरी. तोंडी लावण्यासाठी मुळा, गाजर आणि पेरू. मस्त तयार झाली आपली भोगीची नैवेद्याची थाळी. वा, खूप सोपी पद्धत आहे, गावरान पद्धतीने बनवलेली आहे. नक्की बनवून पहा, खूपच छान बनलेली आहे आणि टेस्ट जर म्हणाल तर अफलातून लागते. तर अशा पद्धतीने बनवून पहा आणि कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.